हॅलो फ्रेंड्स, माझ्याकडे आलेले आहे पाहुणे आणि मी पाहुण्यांसाठी अशी मस्त अशी झणझणीत भाजी बनवली की ती खाऊन खूप खुश झाले आणि त्यांना खूप आवडली ही भाजी. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि या हिवाळ्यामध्ये सुद्धा ट्राय करा, कारण की हिवाळ्यामध्ये वारंवार आपल्याला सर्दी, खोकला, ताप, हड्डी ताप येत असते. तर ह्या रश्श्यानी किंवा ह्या भाजीने आपली सर्दी, खोकला, ताप ही बरी होते आणि वारंवार होणारसुद्धा नाही. तर माझ्या घरी सर्व हे खाऊन खूप खुश झाले. तर तुम्हालासुद्धा मी म्हटलं रेसिपी शेअर करा, तर तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत खेकड्याची रस्सा भाजी. तर यामध्ये प्रोटीन, विटॅमिन्स खूप असतात. सर्दी खोकल्यासाठी ह्या रामबाण उपाय आहे. तर या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. तर बघा, माझ्या मिस्टरांनी माझ्या आणलेले आहे 3 किलो खेकडे. छान अशी मोठी मोठी खेकडी आणली होती आणि आणल्यानंतर मी छान पाट काढून घेतली आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाठीमागचा भाग जो असतो तो काढून टाकायचा आहे. बघा, तुम्ही नाग्या बघून समजलेच असाल की किती ते मोठे हा खेकडा आहे. तर एका पावाचा एक खेकडा आहे. तर हे आहेत, तर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर बघा, एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आपल्याला खेकड्यावरती कोटिंग करून घ्यायची, जेणेकरून छान खेकड्याला लागेल आणि याचा रस्सा खूप छान लागेल. तर बघू शकता तुम्ही, छान मिक्स करून घेतलेला आहे. वारंवार जर तुम्हाला ताप येत असेल किंवा बीमार पडत असाल तर तुम्ही नक्की या हिवाळ्यामध्ये खेकड्याचं सूप पिऊन बघा, खूप छान वाटेल. तर बघा, हे खेकडे मी गॅसवरती ठेवून घेतलेले आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि नंतर एक मुठ्ठी कोथिंबीर, गरम केलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे 7 ते 8 मिनिटं हाय फ्लेमवर आपण शिजवून घेऊया. तर बघा, 8 मिनिट झालेले आहे आणि आपले खेकडे एक साईड झालेले आहेत. तर याला छान चमच्याच्या मदतीने फिरवून घेऊया. तर बघा, याचं सूपसुद्धा होते आणि खूप टेस्टी लागते याचं सूप. तर आणखीन याला आपल्याला लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 15 मिनिट झालेले आहे, खेकडे शिजत आहेत. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि भाजीची तयारी करूया. तर बघा, मस्त असे खेकडे आपले शिजलेले आहेत आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी, छान खेकडे शिजलेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा, त्याच पातेल्यामध्ये मी 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. तर मी हे 7 ते 8 लोकांच्यासाठी बनवत आहे, तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवू शकता. तर बघा, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मी यामध्ये 2 ते 3 लवंग आणि 5-6 मिरी आणि शहाजिरं टाकलेलं आहे. तर हे छान होऊ द्यायचं.
नंतर टाकायचं आहे आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते सुद्धा आपण तेलामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये छान परतून घेऊया लसूण पेस्ट. तर बघा छान परतलेली आहे. तर नंतर टाकूया आपण कांदा, खोबरं, धने आणि दालचिनी, इलायची हे छान भाजून घेतले आणि याची बारीक पेस्ट तयार केलेली आहे. तर हे छान होऊन देऊया. तर बघा माझ्या पातेल्यामध्ये ही भाजी बसणार नव्हती, त्यासाठी मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर हे छान आपण तेल सुटेपर्यंत होऊन देऊया. तर बघा तेल छान सुटलेलं आहे. तर मिक्सरचं पॉट धुवून मी पाणी टाकलेलं आहे. तर आणखीन एखाद मिनिट होऊन देऊया. तर बघा छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर यामध्ये मी टाकत आहे सुहाना चिकन मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला टाकू शकता. क्वांटिटीनुसार बनवायची आहे तुम्हाला भाजी. तर मी आठ लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही छान मसाल्याला तेल सुटले. तर आपण आता खेकडे या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. जर आपल्याला टायफॉईड वगैरे जर झाला असेल तर तुम्ही या खेकड्याचा सूप पिऊ शकता, याने लवकर आपला टायफॉईड बरा होऊ शकतो. तर बघा मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर मिक्स झालेलं आहे. तर मी हे खेकड्याचं थोडंसं राहिलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा छान रस्सासुद्धा बनवू शकता. चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान फिरवून घेऊया एकदा. आधीसुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं, तर त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर छान उकळी आलेली आहे याला. तर मी एक प्लेट असेच खेकडे काढून घेणार आहे आणि बाकीच्या भाजीचा रस्सा भाजी बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये. आणि यामध्ये नंतर टाकायचं आहे गरम पाणी आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. फिरवून घेऊया. नंतर टाकूया वरतून कोथिंबीर आणि एक छान उकळी काढून घेऊया. पाणी टाकू का थोडंसं? बस होते. तर भाजीवरती झाकण ठेवूया आणि छान एक उकळी काढून घेऊया. तर बघा एक उकळी आलेली आहे आणि आपली भाजी छान तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये ही खेकड्याची भाजी खाऊन बघा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तरी ही भाजी आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, खूप टेस्टी लागते. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.